रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर असं हे जे Blouse आहे, प्रिंटेड Blouse आता सध्या साड्यांमध्ये येत आहेत, जसं की मागे तसंच पुढे वर्क येतो आणि अशा प्रकारे गळे येतात. तर गळा रुंदीला किती आहे, गळा उंचीला किती आहे हे सर्व मी तुम्हाला इथं मोजून दाखवणार आणि त्यासोबतच हे जे Blouse आहे त्याची संपूर्ण आपण आज इथं कटिंग बघणार आहेत, ते देखील डायरेक्ट कापडवरती. तर डायरेक्ट कापडवर आपण कशा पद्धतीने कटिंग करू शकतो याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत देणार आहे. तर खरंच व्हिडिओला कुठेच स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण एंडिंगपर्यंत बघा, खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. विशेष म्हणजे बघा, हा जो गळा मी तुम्हाला मोजून दाखवते तो फ्रंटचा आहे आणि तो 9.5चा आहे आणि उंची बघा तुम्ही बरोबर 18 इंच येते. तर कस्टमरची उंची आहे फक्त 13.5, तयार उंची 13.5 घ्यायची आहे. आणि सोबतच आपल्याला हा जो साडीतला कलर कॉन्ट्रास्टचा कापड आहे तर डिझायनर असून सुद्धा आपल्याला त्याच्यावर डिझाईन करायची आहे कॉन्ट्रास्ट कापडमध्ये. तर व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, पूर्ण बघा. उंची प्लस 1 इंच म्हणजे 14.5 मी घेणार आहे, 13.5 तयार हवंय म्हणून. 5 इंचाचा आपण शोल्डर घेणार आहेत, बरोबर 5ला मी पॉईंट दिला. 5.5चा आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. इथं छातीच्या चौथा प्लस 2 इंच, माप आपले 40चं आहे तर 40च्या चौथा 10 येतो, 10 प्लस 2 12, अशी आपण 12वर पॉईंट दिला आणि सरळ एक मार्किंग खाली केलेली आहे. ब्लाऊजचे संपूर्ण माप मी तुम्हाला साईडला देत चालणार आहे, तुम्ही बघू शकता. छानपैकी मुंड्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला. आता बॅक पार्ट आखून झालेला आहे. फ्रंट पार्टसाठी बघा मी सर्वप्रथम एक सरळ अशी आडवी लाईन मार्किंग करून घेते. आता आपल्याला इथं शोल्डरचं माप टाकायचं आहे. शोल्डर आपण इथं 5 इंच घेणार, मुंडा 5.5 इंच घ्यायचा आहे फ्रंटसाठी. इथं बघा फ्रंट पार्टमध्ये छातीच्या चौथा 10, 10मध्ये डायरेक्टच मी 3 इंच ॲड करणार आहे, म्हणजे 13वर मी हा पॉईंट दिलेला आहे. आणि हा जो मुंड्याचा आकार आहे तो वरूनच मी दिलेला आहे. फ्रंट उंचीमध्ये आपल्याला 1.5 इंच प्लस करायचा आहे, म्हणजे मी बरोबर 15 इंच घेतलेला आहे. बॅक उंचीहून अर्धा इंच आपल्याला जास्त इथं घ्यायचं असतं. एक अर्धा इंचावरती आपण पॉईंट दिला आणि एक पूर्ण 15 इंचावरती 2 लाईन आपण मार्क केल्या. गळा रुंदी 2 इंच, उंचीला 7 इंच, खालची गळा रुंदी 2.5 इंच असा काटकोन करत आपण छान असा आकार दिला.
तर आता आपण इथं टक्स पॉईंट घेणार. टक्स पॉईंट बघा 10 प्लस अर्धा इंच 10.5वर पॉईंट लावला, असा आडवं 4.5 इंच घेतलेला आहे. खाली देखील 4.5 मोजत आपण सरळ असं एक मार्किंग करणार. अर्धा इंच आपल्याला ह्या बाजूला घ्यायचं, 2 इंच त्या बाजूला घ्यायचं आहे. आता आपण इथं 1.5 इंच वर घेणार आहेत. उंची कमी आहे कस्टमरची म्हणून आपण इथं 1.5 इंच घेतलेला आहे. असं आपल्याला पॉईंट बरोबर क्रॉस करायचा आहे आणि वरून बरोबर 5 इंचावर इथं पॉईंट लावायचा आहे. आता हा 5चा पॉईंट आपल्याला मेन पॉईंटशी अटॅच करायचा आहे. ठीक आहे, तर पॉईंट टू पॉईंट आपला प्रिन्सेस कटचा आकार इथं तयार झाला. त्याला राऊंड शेपमध्ये आपल्याला करायचा आहे. असा एकदम छान असा मी राऊंड शेपमध्ये आकार दिला. तसाच बाजूला जो आकार आहे तो देखील आपण खूप सुंदर असा इथं प्रिन्सेस कटचा देऊन घेणार आहे. थोडा आतून मी शेप दिलेला आहे इथं. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, कंबर आहे 34चं, 34च्या चौथा 8.5 होतो, पॉईंट लावायचा. टक्स रुंदी आपण इथं किती घेतलेली आहे तर आपली 2.5 इंच इथं टक्स रुंदी आहे. 2.5 इंच टक्स रुंदीचा पुढे एक्स्ट्रा वाढवायचा. त्यानंतर 2 इंच नेहमीचे शिलाई मार्जिन वाढवायचं आणि आपण डायरेक्टच कापडवर कटिंग करतोय म्हणून आपला हा जो काही कापड आहे बघा हा एवढा शिलाई मार्जिनमध्ये जाईल आणि हा ह्या बाजूने एवढा शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. तर दोन्ही मिळून आपलं 0.75 इंच होत असतं. माझे एवढंच जातं मार्जिनमध्ये, तुम्ही हवं तर 1 इंच देखील इथं वाढवू शकता. ठीक आहे, तर हा 1 इंच आपण इथं 0.75 इंच मार्जिनच्या वाढवलेला आहे. जॉईंटमध्ये जो मार्जिन जाणार आहे आपली त्याचा आपण इथं 0.75 इंच वाढवला. तसंच वरती तर मी डायरेक्टच 1 इंच वाढवलेला आहे. आणि आता ही जी लाईन आहे ती अशी क्रॉस आपली इथं झालेली आहे. बघू शकता इथं देखील आपला शिलाई मार्जिन ह्या पद्धतीने एवढं आपली शिलाई मार्जिन अशी येत असते. तर तुम्ही बघू शकता आपलं हे बरोबर 0.75 इंच असं आलेलं आहे. 0.75 इंचापर्यंत आपली शिलाई मार्जिन जात असते नेहमी शिवणाऱ्यांची. तुम्ही नवीन शिकत असणार तर तुमची कदाचित जास्त जात असेल, तर तुम्ही हा जो जोड आहे ज्यावेळेस तुम्ही कापडवर कटिंग करताय तेव्हाच तुम्हाला इथं 0.75 इंच किंवा 1 इंच साईडला वाढवायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण हे बॅक उंचीपेक्षा फ्रंट उंचीमध्ये आपण 1.5 इंच प्लस करतो, बरोबर. बॅकमध्ये 1 असतो, फ्रंटमध्ये आपण 1.5 प्लस केलेला आहे. तर तो आपल्याला ह्या बाजूला बघा ही अर्धा इंचाची लाईन आहे, परत मी वर क्रॉस करा आणि ज्यावेळेस आपण स्टिचिंगला घेतो त्यावेळेस तुम्हाला अजून त्याला सरळ करायचं असतं. तर स्टिचिंगचा देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे.
आता हा टक्स ह्या बाजूला क्रॉस झाला आणि हा टक्स ह्या बाजूला क्रॉस झाला. आता हा जो काही आपला कापड इथं आहे हा वेस्टेज असणार आहे, तो आपल्याला कट करून बाजूला करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला देखील अशी कटिंग करायची आहे, म्हणजे खूप सुंदर असं Blouse तुम्हाला इथं जमणार आहे. हे वेस्टेज पार्ट आहे आपलं, बघू शकता. आणि Blouse आहे 40 मापाचं, एवढं मोठं माप आहे, पण हाईट कमी असल्यामुळे कस्टमरची हाईट कमी आहे तर ब्लाऊजची उंची देखील आपल्याला इथं तयार 13.5 घ्यायची आहे. तर मी इथं 13.5 मध्ये 1.5 इंच प्लस करत बरोबर ही जी उंची आहे ती 15 इंच अशी इथं घेतलेली आहे, बघू शकता. आता इथं बघा आपण 40 मापाचं मी ब्लाऊजची कटिंग तुम्हाला इथं दाखवते, डायरेक्ट कापडवरती फुल प्रिन्सेस कट. तर मी इथं 5.5च मुंडा घेतलेला आहे. 5.5 मुंडा घेतला तरी आपल्याला Blouse एकदम छान असं येत असतं. इथं मात्र मी नॉर्मल असा अर्धा इंचापर्यंत खाली हा जो काही मुंड्याचा शेप आहे तो अशा पद्धतीने ड्रॉ करणार आहे, असा व्यवस्थित. ठीक आहे, एकदम छान असा आपल्याला हा जो काही मुंड्याचा आकार असतो तो असा देऊन घ्यायचा आहे. अजून स्टिचिंग करत असताना आपल्याला तेव्हा देखील इथं शेप द्यायचा आहे. आता हा जो फ्रंट मुंड्याचा आकार आहे तो मी वरूनच दिलेला आहे, कारण का तर आपले हे पार्ट ज्यावेळेस आपण कटिंग करू आणि स्टिचिंगला घेणार तेव्हा जर थोडं खालीवर होत असेल तर मग नंतर आपल्याला मुंड्याचा आकार असा खोल वरून द्यायचा आहे. म्हणजे नंतरचा जो आकार असणार आहे तो आपण फिटिंग ज्यावेळेस करणार तेव्हाच देणार, तर तो आकार आपला असा येणार आहे. बघा एकदम खोल असा आकार येईल. याच्यामुळे काय होतं, आपला जो फुगा पडतो मुंड्यात तो फुगा इथं येणार नाही. तर हे आपण स्टिचिंगच्या वेळेस बदल करणार, मात्र आता कटिंग करत असताना आपण इथूनच कटिंग करून घेणार आहेत. आता संपूर्ण जे आपण मार्किंग करून घेतलेले आहे तशीच आपल्याला इथं कटिंग देखील करायची आहे. तर कटिंग करत असताना व्यवस्थित लक्षपूर्वक तुम्हाला कटिंग करायचे आहे की तुम्ही कुठं कुठं मार्किंग केलेले आहे आणि वेस्टेज पार्ट आपलं काय आहे ते देखील व्यवस्थित कटिंग करायचं आहे. संपूर्ण लाईन आपल्या लक्षात ठेवायच्या आणि मगच कटिंग करायची. जर डायरेक्टच कापडवर तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही सर्वप्रथम पेपर कटिंग करा आणि मग सुरुवात करा. बाही उंची प्लस 1 इंच, बाही घडी छातीच्या चौथा. आता इथं आपण उतार दिलेला आहे बरोबर 2.5 ते 2.75चा. छानपैकी आपण इथं बाहीचा जो शेप आहे तो इथं देऊन घेणार आहेत. सुंदर असा आकार आपण देण्याचा प्रयत्न करणार इथं बाहीसाठी. वरचा आकार थोडा वरून देते मी, अजून खालचा आकार थोडा आपण कमी करणार आहेत कटिंग करत असताना.
7 इंच दंडघेर प्लस 2 इंच 9 असं आपण इथे तर मस्त क्रॉस केलेला आहे. अस्तरला पन्हा कमी आहे, 10ची घडी बसली नसती म्हणून मी अस्तर असं डबलमध्ये फोल्ड केलं आणि बघा आता मी मधून कट केलं म्हणजेच आपल्या ह्या दोन बाह्या वेगळ्या अशा तयार झाल्या. आता मी त्यांना बरोबर सारखं जोडून घेतलेलं आहे आणि आता मी नंतर फिश कट कट करते. बघा एकदम परफेक्ट असा फिश कट झाला कट. आता Blouse आपल्याला कापडवर कसं कटिंग करायचं ते बघूया. हे बॅक पार्ट आहे. कस्टमरला एवढं सुंदर Blouse आहे तरी देखील त्यांना पॅटर्नचा गळा करून घ्यायचा आहे, कारण डिझाईनचं खूप ट्रेंड चालू आहे. आणि ह्या बॅक पार्टचा खूप सुंदर असा मी गळा बनवणार आहे, तो देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसंच फ्रंट पार्ट देखील मी तुमच्यासोबत संपूर्ण शेअर करणार आहे स्टिचिंगचा. तर आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला फक्त आणि फक्त कटिंग दाखवलेली आहे. तर खूप साऱ्या मैत्रिणींच्या मनात असा प्रश्न निर्माण होतो की आता असं Blouse आलेलं आहे, कसं शिवून घ्यायचं. तर मी खूप साऱ्या वेगवेगळ्या आयडिया तुम्हाला देत असते, एकदम मस्त नवनवीन आयडिया देते की असे Blouse तुम्ही जसेचे तसे गळे देखील शिवू शकता. पण जर कस्टमरला कटोरी Blouse शिवून घ्यायचं असेल किंवा फोर टक्सचं किंवा प्रिन्सेस कटचं, तर ते देखील तुम्ही शिवू शकता अशा प्रिंटेड ब्लाऊजमध्ये. आणि डिझाईनचं जर करायचं आहे तर मग गोष्टच काय, तर मी आजचं हे जे Blouse आहे ते डिझाईनचे देखील शिवून घेणार आहे पॅटर्नचं कलर कॉन्ट्रास्टमध्ये, तर ते डिझाईन देखील तुम्ही नक्कीच बघा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कळवा कमेंटने. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला, मला सपोर्ट करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.